तर रिव्हर राफ्टिंग पाहून तुम्हाला कळलंच असेल की आपला आजचा स्पॉट ऋषिकेश आहे. राधे राधे. खरं तर देवभूमी सोडताना वाईट वाटत होतं, पण पुढचे स्पॉट्स पाहायचे होते, मला काही ना काही मागे सोडावंच लागणार होतं. ऋषिकेशमध्ये पोहोचल्या पोहोचल्या जाणवत होतं की ऋषिकेशमध्ये आलो, कारण जागोजागी राम, लक्ष्मण आणि हनुमानाचं दर्शन होत होतं. पण ऋषिकेशमध्ये एक खासियत होती की ऋषिकेश खूप सुंदर आणि साफसुथरं आहे. ऋषिकेशमध्ये आम्ही गेल्यानंतर हे एक पेज पाहिलं, ज्या पेजवर अख्खी भगवद्गीता मानवली आहे. खरंच खूप जास्त आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे. त्यानंतर आम्ही गंगेकाठी गेलो होतो, कारण ऋषिकेशमध्ये आरती चालू होती. आरतीमध्ये ही गाय आली होती आणि सगळी आरती होईपर्यंत ती तिथेच थांबली होती. त्यानंतर आम्ही घेतले होते ऋषिकेशमधल्या सगळ्या देवांचं दर्शन आणि दर्शन घेऊन आमचा पुढचा प्रवास हरिद्वारला जाणार होता. आता राहिलेला सगळा पार्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू.